jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी व पुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्याची घोषणा राज्य सरकारच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी महसूल, कृषीसह अन्य शासकीय यंत्रणांकडून युद्ध पातळीवर पंचनामे करण्यात आले, परंतु ऐनवेळी अंतिम अहवाल सादर होण्यापूर्वी राज्य सरकारने महसूल व कृषी विभागाला नुकसानीचे दोन टप्प्यात वर्गीकरण करण्यास सांगितले. यामुळे ऐनवेळी महसूल कृषी विभागाची धांदल उडाली असून यामुळे दिवाळीपूर्वी नगरसह राज्यातील अतिवृष्टी आणि पुराने बाधित शेतकऱ्यांना सहकारी मदत मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. श्री शैनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ राज्य सरकारने बरखास्त करून अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली. जिल्हाधिकाऱ्यांनी देवस्थानचे सर्व कार्यालय सील केले. राज्य शासनाच्या या निर्णयाविरोधात विश्वस्त मंडळाने संभाजीनगर खंडपीठात अपील केले. न्यायालयाने यावर जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा निर्णय दिला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी देवस्थानचा कारभार पाहण्यासाठी 11 जणांची कार्यकारी समिती स्थापन केली. बुधवारी प्रशासनाच्या आदेशाने कार्यकारी समितीने काही विभागाचे सील काढले. आता या निर्णयामुळे न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी विश्वस्त मंडळ अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. घरात सर्वांच्या भल्याचा विचार करणारी स्त्री हीच खरी घराची लक्ष्मी असते. दिवाळीचे लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मीबरोबरच गणपतीची पूजा केली तर लक्ष्मी घरात विराजमान होईल, असे प्रतिपादन पंडित प्रदीप मिश्रा यांनी शिवपुराण कथेच्या सांगता सोहळ्यात केले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पुढाकाराने जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवपुराण कथेची सांगता गुरुवारी अस्तगाव पिंपरी निर्मळ शिवेवर झाली. कर्जत श्रीगोंदा रोडवरील हिरडगाव लोहकार परिसरात बांधकाम सुरू असलेल्या नवीन पुलाजवळ गुरुवारी सकाळी मोठा अपघात घडला. लग्नावरून परतणारे वऱ्हाड घेऊन जाणारी गाडी बायपास पुलावरून घसरत थेट पाण्यात पलटी झाली. सुदैवाने दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठा अनर्थ थोडक्यात टळला. लाखो भाविक जमलेल्या पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेमध्ये भाविकांची खिसे कापणे, सोन्याच्या चैन तोडणे आणि जबरी चोरी करण्याच्या तयारीत आलेल्या आंतरराज्यीय चोरट्यांच्या टोळ्यांना शिर्डी पोलिसांनी मोठ्या कारवाईत जेरबंद केले आहे. या विशेष मोहिमेत पोलिसांनी एकूण 28 आरोपींना अटक केली असून त्यामध्ये 23 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कांद्याला प्रति किलो 5 रुपये अनुदान व कांदा भाववाढीसाठी आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या शिष्टमंडळाने नुकतीच कृषी मंत्री दत्ता भरणे यांची भेट घेतली. संस्थेचे अध्यक्ष रुपेश धवन यांनी मंत्री भरणे यांना निवेदन देऊन कांद्याला प्रति किलो 5 रुपये अनुदान व कांदा निर्यातीची केंद्र सरकारकडे मागणी करण्याची मागणी केली आहे. पिंपरी अवघड येथील शेतकरी गणेश थोरात यांच्या शेतातील पत्रा शेडमधून 3 गायी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. ही घटना उघडकीस आली. थोरात हे रात्री 9 वाजता जनावरे शेडमध्ये बांधून घरी गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात गेले असता 3 गायी गायब झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. शोधाशोध करूनही गायी न सापडल्याने थोरात यांनी राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ग्रामसेवक सभासदांना दीपावली निमित्त गेल्या अनेक वर्षांपासून साखर वाटप करण्यात येत आहे. मागील वर्षी सभासदांना दिवाळी निमित्त चांदीचे नाणे भेट देण्यात आले. नगर जिल्ह्यातील 14ही तालुक्यात घरपोच साखर सभासदांना वितरित करण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा ग्रामविकास अधिकारी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सुनील नागरे यांनी दिली. पाथर्डी तालुक्यातील सांगवी खुर्द येथील 65 वर्षीय महिलेचा विश्वास संपादन करून 2 अनोळखी चोरट्यांनी सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून दुचाकीवर पसार झाले. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर तालुक्यातील जेऊर इमामपूर वहिवाट रस्ता काही वर्षांपासून बंद करण्यात आला आहे. रस्त्याबाबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिले होते, परंतु या विभागाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.